प्रत्येकाला आपल्या डोक्यावर कायम आई वडिलांचं छत्र राहावं असं वाटत असतं. वडील किंवा आई नसल्याने आयुष्यात किती पोकळी निर्माण होते हे ज्यांच्या आयुष्यात हे सुख नाही त्यांनाच कळतं. त्यातही जर कळत्या वयात हे छत्र हरपलं तर आता पुढील आयुष्य कसं काढायचं हा मोठा प्रश्न मुलांसमोर असतो. अनेकदा तर वडील असूनही ते व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे मुलांना त्यांचं प्रेम, आधार मिळत नाही आणि जेव्हा तो आधार नेमका मिळत नाही तेव्हा नेमक्या काय भावना असतात हे दर्शवणारा एका मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाला आहे. चला तर मग पाहूया या नेमकं व्हायरल व्हिडिओमध्ये काय आहे.
माझे पप्पा माझे पप्पा दारूचे व्यसन करतात. त्यांच्या दोन वेळा रक्ताच्या उलट्या झालत्या. मम्मीनं त्यांना जेवढे पैसे होते तेवढे दवाखान्यात नेलतं, पण दुसऱ्या वेळेस आईकडे पैसे नव्हते. आईनं शेत विकलं, सगळे पैसे पप्पांना पप्पांना दवाखान्यात घालवले. दुसऱ्या वेळेस पप्पांचा इथं मांजरीत ऍक्सिडेंट झालता. मी शाळेत होती. मला घरी आल्यावर कळलं की माझ्या पप्पांचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्यांना लाईफ लाईन मध्ये नेलतं. तर माझ्या पप्पांना मला फार भेटायचं वाटलं. मी फार रोज रडत होती. मला माझे पप्पा पाहिजे होते. माझ्या पप्पांना एक हात एक पाय नीट काम करत नाही. माझी आई मला शाळेला शाळेत शिकवते. माझी आई रोज रोजगाराने दुसऱ्यांच्याच कामाला जाते आणि मला शिकवते. माझ्या आईचं नाव मी कधी सुद्धा खराब करणार नाही. मी कायम चांगल्या वळणाला लागेल व मोठी मोठी होऊन माझ्या आई वडिलांना कायम सांभाळेल.
संजू, संजू, दहावी पर्यंत या पोरगीचं सगळं शिक्षण आपण करणार आहे. हा, दहावी पर्यंत सगळं शिक्षण, त्याच्या पुढे नंतर बघू, पण दहावी पर्यंत. ही पूर्ण काय हिचं सगळं डिटेल घे. उद्या वेळ मिळाला तर हिच्या घरी जाऊ. रडायचं नाही, मी आहे. हा, मी आहे बाळा, काय काळजी करायचं नाही. काही लागलं मला सांगायचं. हा, ठीक आहे. ए दिनेश, याचं सगळं संजू डिटेल्स घ्या. चल, सब मंगल आहे.
व्हिडिओत चिमुरडी शाळेच्या गणवेशात हातात माईक घेऊन उभी असल्याचं दिसत आहे. यावेळी ती आपल्या वडिलांबद्दल सांगताना धाय मोकळून रडत आहे. ती सांगते की माझे पप्पा दारूचं व्यसन करतात. त्यांना दोन वेळा रक्ताच्या उलट्या झाल्या. मम्मीने त्यांना जेवढे पैसे होते त्या पैशात दवाखान्यात नेले होते, पण दुसऱ्या वेळी आईकडे पैसे नव्हते. आईने शेत विकलं आणि सर्व पैसे पप्पांसाठी दवाखान्यात घालवले. दुसऱ्या वेळेस पप्पांचा अपघात झाला. मी शाळेत होते. मला घरी आल्यावर कळले की माझ्या पप्पांचा अपघात झाला आणि त्यांना लाईफलाईनमध्ये नेले होते. मला माझ्या पप्पाला भेटायला जायचं होतं. मी फार रडत होते.
मला माझे पप्पा पाहिजे होते. माझ्या पप्पाचा एक हात आणि एक पाय काम करत नाही. माझ्या आईमुळे मी शाळेत शिकते. माझी आई दुसऱ्याच्या घरात कामाला जाते आणि मला शिकवते. माझ्या आईचं नाव मी कधीच खराब करणार नाही. मी स्वतःला चांगले वळण लावेल. मी खूप मोठी होऊन आई वडिलांना कायम सांभाळेन, असं सांगताना तिच्या डोळ्यातील अश्रू थांबताना दिसत नाही. या दरम्यान तिच्या शेजारी प्रेरणादायी वक्ते वसंत हंकारे बसले होते. ते तिला मिठी मारतात आणि धीर देण्याचा प्रयत्न करतात. यानंतर ते तिथे उभ्या असलेल्या संजीवला आवाज देतात आणि दहावी पर्यंतचं पूर्ण शिक्षण आपण करणार आहोत असं सांगतात. हा व्हिडिओ पाहून अनेक जण भावूक झाले आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन Jara Hatke विषयासह. आपलं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.